सदर बनवलेला मसाला हा घरगुती वापरासाठी आहे आणि विकण्यासाठी नाही, तरी दर्शकांनी याची नोंद घ्यावी.
मिरच्यांच्या बाजारात आलेलो आहे मिरच्या घ्यायला. तर बघू शकता माझ्यासोबत आहे माझा दोस्त भरमानी आणि बहीण. तर मिरच्या घेतोय, पुढे बघू आपण काय काय कसं कसं करणार आहे मसाल्याची रेसिपी.
आणि जास्त पस्तीस किलो घेतल्यामुळे त्यांनी पोते का भी रहता है.
एकशे सत्तर.
तर आलेलं इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. भैया किती किती झालं?
ते बॅडगी सात किलो घेतला दादा आणि संकेश्वरी एक किलो आणि काश्मीरी दोन किलो घेतला भाऊ.
ओके ठीक आहे, पैसे दिले ना?
गेला की.
Okay thank you. चल का शकता मित्रांनो, सगळ्या वाळत ठेवलेल्या आहेत मिरच्या. आता ऊन गेलेलं आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर अशा प्रकारे वाळायचं टोटल या पस्तीस किलो आहेत. माझ्या माझा मित्र भरमानी आणि त्याच्या बहिणीच्या तीन घरच्या मिरच्या आहेत. मग वाळून झाल्यानंतर ह्या मोडून घ्यायच्या, मोडून घेतल्यानंतर गिरणीमध्ये कांडपाला द्यायचा आणि त्याच्यानंतर मग मसाला ॲड करायचा. तो आपण पुढे बघूया. तर अशा प्रकारे वाळून घ्यायचं असेल, चांगल्या कडक वाळून घ्यायचं असेल जेणेकरून चांगली पावडर व्हावी. रोज असं वाळत घातलं पाहिजे, रोज काढून भरून ठेवलं पाहिजे. हे रोज असं एक पाच सहा दिवस, एक आठवडाभर तरी असं केलं पाहिजे, त्याच्यामुळे मिरची चांगली वाळते. ही बघू शकता, ही आहे बॅडगी मिरची, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आहे ही काश्मीरी मिरची आहे, यांना चांगला कलर येतो. आणि ही जी पातळ लांब आहे ही आहे संकेश्वरी, ही थोडी तिखट असते, त्यामुळे बॅडगीचा कलर येतो आणि चवीला चांगली. काश्मीरी चांगलं लाल छान कलर येतो आणि ही संकेश्वरी आहे याच्यामुळे जरा तिखट होतं, त्यामुळे असं कॉम्बिनेशनमध्येच मिरच्या घेतल्या पाहिजे.
अशा प्रकारे मिरचीचं देठ तोड तोडलं पाहिजे आणि मिरची मधून तोडली पाहिजे, जेणेकरून मिरची आतून खराब आहे का समजतं आणि कांडपामध्ये व्यवस्थित बारीक होते.
अशी पूर्ण मिरची असते, त्याची अशी देठ काढून आणि तुकडे करावे लागतात. हे अजून तुकडे करायचे बाकी आहे, तर आपण बघू कसं तुकडे करायचे ते. असं बारीक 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 वेचलं पाहिजे. हे तर एवढंच आहे, अजून तिथं अजून ते आहे का दिसतंय का, अजून तेवढं आहे, तेवढ्यातला सगळा कचरा काढला पाहिजे. त्यामुळे थोडी किचकट प्रोसेस आहे.
पुढे बे चल. मिरच्या वाळवून निवडून झालेले आहेत. आता मसाला घ्यायला आलेलो आहे. माझा मित्र, ठीक आहे, ओंकार कणबर्गी. आणि इथं इथे हे सगळे मसाले, इतक्या प्रकारचे मसाले आम्ही ॲड करणार आहे. तर हे सगळे भाजायचे आणि ॲड करायचं, त्याचा व्हिडिओ नंतर बघूया. तर आपण मसाले आणलेले आहेत, ठीक आहे. तर कोणते मसाले किती आहेत ते बघूया. लिस्ट पण आहे माझ्याकडे, सगळे समोर मसाले आहेत. तर धने आहेत दोन किलो, दालचीन आहे ऐंशी ग्रॅम, लवंग आहे ऐंशी ग्रॅम, मिरी आहे तीस ग्रॅम, मेथी पंचवीस ग्रॅम, शहाजीरं ऐंशी ग्रॅम, बदाम फूल ऐंशी ग्रॅम, दगडी फूल साठ ग्रॅम, रामपत्री साठ ग्रॅम, वेलची चाळीस ग्रॅम, जिरं अर्धा किलो, खसखस एकशे पंचवीस ग्रॅम, तीळ पाव किलो, तमालपत्री पन्नास ग्रॅम, जायफळ चार आहे, त्रिफळा पन्नास ग्रॅम, हिंग घेतलेला आहे तीस ग्रॅम, मऊ हिंग असतं ते, हळकुंड आहे पंचवीस ग्रॅम. ठीक आहे का? आता बघूया. ठीक आहे. बाबुरी खोबरं दोन किलो, लसूण सव्वा किलो, आलं अर्धा किलो आणि याच्यात आहेत कांदे ते आहेत चार किलो. लसूण लसूण असा हे करावं लागतो, सुटा करावा लागतो आणि मग वाळवावं लागतं. भरमाणी मदत करताना मला. लसूण सुटा करून झालेला आहे. आता तो असा वाळवायला ठेवलेला आहे. याला थोडं तेल लावलेलं आहे जेणेकरून वरचं जे साल असतं ते सुटतं. मसाला निवडणं सुरू आहे. ठीक आहे, त्यातली घाण काढायची आणि इथं स्वाती पण मदत करते मला. तर हे हे अजून एवढं आहे, तर एवढ्यातलं सगळं निवडून घ्यायचं आहे. सगळे मसाले निवडून झालेले आहेत. आता धने निवडायचं काम सुरू आहे आणि स्वाती पाखडतीये. स्वातीची भरपूर हेल्प होतीये मला. तर हे सगळे निवडायचं अजून एवढं बाकी आहे. हा असा कचरा निघाला, तर हा कचरा काढायचा आहे, सगळं बारीक बारीक व्यवस्थित निवडायचं आहे, म्हणजे मसाला खराब होणार नाही. तर हळकुंड आहेत, हळकुंड असे मोठे भाजता येत नाही, त्याला बारीक केलं पाहिजे. असं बारीक झालं पाहिजे. जायफळ हे बघा, जायफळ पण अख्खे जायफळ आहेत, हे असे भाजले जात नाहीत, याला बारीक बारीक करून घेतलं पाहिजे. असं बारीक करून घ्यायचं. तर जायफळ कुटून घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचं.
ठीक आहे, जायफळ भाजून झालेलं आहे, एका डब्यात काढूया. आता हळद भाजायला घेतलेली आहे, हळद पण व्यवस्थित भाजून घ्यायची. मसाले का भाजून घ्यायचे, कारण की मसाल्यामध्ये थोडा पाण्याचा अंश असतोय, आर्द्रता असते, त्याच्यामुळे जेव्हा आपण मसाला बनवतो तो भरपूर दिवस ठेवता येत नाही, तो खराब होतो, त्याला बुरशी येते, फंगस येतंय. त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा, पाण्याचा कुठलाही हात लावायचा नाही. पाण्याचा हात लावला तर मसाला वर्षभर टिकत नाही, काहीच दिवसात त्याला बुरशी येते. म्हणून मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा, मिरच्या व्यवस्थित वाळून घ्यायचा, जेणेकरून मसाला वर्षभर टिकतो. मसाले भाजताना तेलाचा वापर करायचा नाही. तेल तेलामध्ये फक्त आलं, लसूण, कांदा इतकंच भाजून घ्यायचं आणि व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं असतं. मित्रांनो, कधी कधी जास्त तापतो आणि धूर यायला लागतं आणि हे जळतं, त्याच्यामुळे आपण थोडं साईडला घेऊन थोडं भाजून व्यवस्थित करून घ्यायचं, नाहीतर याला जाळायचं नाही, जाळल्यानं मग टेस्ट येत नाही. ठीक आहे, बस. तर बघू शकता भाजून एवढा सगळा मसाला झालेला आहे. आता हा कांडपला घेऊन जायचा आहे. मग मिरची कांडप करताना त्याच्यासोबत हे मिक्स करायचं. मिरच्या कांडून झालेल्या आहेत. हे कांडपाचे मशीन आणि हे आहे इथं खोबरं खिसायचं काम सुरू आहे. एवढं दोन किलो खोबरं एवढं खिसलेलं आहे. तर साईनाथ मदत करतोय मला खोबरं खिसायला. तर आता लसूण सोलून घ्यायची, लसूणची सालं वरची काढायची, ठीक आहे, आणि लसूण असे व्यवस्थित सोलून घ्यायची. तर ते आपण काम संपून घेऊया. तर सव्वा किलो लसूण आहेत. आता बघूया केव्हा सोलून होतील हे. तर हे सोलून घ्यायचं आहे. ऑफिस पण सुरू होणार थोड्या वेळानंतर. याला तेल लावल्यामुळे हे छान वाळलेलं आहे. असं असं करून चांगलं असं घासायचं असतंय. घासल्यानं काय होतं, याच्यातली सालं निघतात. तेल लावून चांगलं वाळवायचं आणि मग असं घासायचं, त्याच्यानं याच्यातली सालं निघतात. तर बघा एक्झाम्पल कसं आहे. एक, दोन, तीन.
असे ऑलरेडी निघतात तर डायरेक्ट टाकता येतात. खोबरं काल खिसून झालं सगळं, तिखटाचा मसाला आणला सगळा. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर कांदे कापून कांदे भाजून घ्यायचे. मग आलं लसूण त्याची पेस्ट करून ते पण तळून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर सगळं मिक्स करायचं.
सगळं खोबरं पूर्ण भाजून झालेलं आहे, संपलं. आता एवढं झालेलं आहे. आलं धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित. ॲक्च्युली क-, कुठेही पाणी लावायचं नाही, तर हे सेपरेट धुवून घ्यायचं. म्हणजे आलं आणि लसूण मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ती तळून घ्यायची. त्यामुळे यातला पाण्याचा अंश उडून जातो. म्हणजे आलं लसणाची पेस्ट नंतर मिक्स करता येते. डायरेक्ट आलं लसणाची पेस्ट बिना तळता ॲड करायची नाही. आलं व्यवस्थित धुवून कट करून बारीक करून घातलं आणि त्याच्यासोबत आता लसूण पण आलं लसणाची पेस्ट करून बारीक करून घ्यायची आणि ती चांगली खरपूस तळून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट चांगली तेलात परतून घेताना तिखटात मिक्स करायला दोन लिटर तेल, साधारण अडीच लिटर घेतलं पाहिजे. मग कांदा आणि आलं लसूण भाजताना तेव्हा एक अर्धा लिटर, तर टोटल असं दोन लिटर तेल गरम करून ठेवलेलं आहे. तिखट मिक्स करीतपर्यंत ते थंड होईल. तर सकाळी उठून हे गरम करून साईडला ठेवत आहे. चार किलो कांदे कटिंगसाठी घेतलेले आहेत. तर आता बघूया किती वेळात कटिंग करून होत आहे. कांदा असा व्यवस्थित बाहेरनं सगळं सालं काढून घेतलेलं आहे. आता हा बारीक कट करून घ्यायचा. Finally done. एक तास लागला चार कां चार किलो कांदे कापण्यासाठी. आता कापून झालं, आता व्यवस्थित भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे कांदे. खोबरं आता मिक्सरला बारीक करून घेऊया, ठीक आहे. आणि असं बारीक होतंय, थोडं काळं पडले कारण ते भाजून भाजून जरासं चॉकलेटी झाल्यामुळे थोडासा कलर येतोय. तर पूर्ण जे दोन किलो खोबरं आहे, सुकं खोबरं भाजलेलं, ते मिक्सरला व्यवस्थित बारीक वाटून घेऊन घ्यायचं. तिथं बघू शकता आपलं आलं लसणाची पेस्ट आणि इथं कांदा भाजणं सुरू आहे. तर हे सगळं मिक्स करायचं आणि तिखटामध्ये ॲड करायचं. खोबरं पूर्ण वाटून झालेलं आहे, हे पाण्यासारखं दिसतंय पण ॲक्च्युली याच्यात तेल आहे, पाणी जरासुद्धा नाही आहे. खोबऱ्याचं तेल सुटलेलं आहे, त्याच्यामुळे हे असं थोडं ओलं दिसतंय. मग कांदा जवळपास दीड ते दोन तास झाले भाजतोय, अजून व्यवस्थित भाजायचा आहे. भाजल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचा. कांदा असा भाजून घेतलेला आहे आणि तो असा मिक्सरला लावलेला आहे आणि मिक्सरला लावून हे सगळं काढून घेतोय. याच्यात खोबऱ्याचं खोबऱ्याची पेस्ट आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, आता कांद्याची पेस्ट ती सगळी मिक्स करणार, मग तिखटमध्ये ॲड करणार. ते तिखटमध्ये ॲड करताना मग पुढे बघूया.
तर हा आहे, हे आहे तिखट. आता तिखटमध्ये हे आपल्याला मिक्स करायचं आहे, प्लस दोन लिटर तेल आहे. तर तिखट हे मी घालतोय तेल. तेलामुळे काय होतं, याचा कलर शेवटपर्यंत तसाच राहतो, नाहीतर जेवणाला कलर येत नाही, फक्त येतं. आणि हे आहे मसाला. तर तेल आणि मसाला घातलेला आहे. हे तिथं गिरणीमध्ये मिक्सरला लावून देतात, पण मी आपली जुनी पद्धत हातानं कसं हे असं मिक्स करायचं. ही आपली जुनी पद्धत माझी आजी माझी आई करायची. मिक्सरला दिलं तर तिथं आणखी कोणाचं असतंय, त्यांनी काय पाळलेलं असतं, नाही पाळलेलं असतं, पाणी लागलेलं असतं, खराब होईल का याचं थोडं टेन्शन असतं. केलेली मेहनत वाया जाऊ नये म्हणून हा एवढा उपद्व्याप करायचा. चला आता पूर्ण केल्यानंतर मग पुढे बघू. आता हात असे झालेत, दोन दिवस चांगले भगभगतात आणि सकाळी प्रॉब्लेम पण होतो, पण चव जेवणाला जी चव येते ना ती त्याचा नाद करायचा नाही. तर अशा प्रकारे सगळं संपलेलं आहे. टोटल दीड तास लागला हे मिक्स करण्यासाठी, जवळपास पंधरा सोळा किलो आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि दीड तास लागतील, त्यामुळे झाल्यानंतरच आता शेवटीला बघू आपण. Thank you. तर अशा प्रकारे अनेक तास लागला हे परत इकडं पलटी करण्यासाठी. तर आता हे काम झालेलं आहे. आता हे भरून ठेवायचं आणि भरताना पण व्यवस्थित भरून ठेवलं पाहिजे, जेणेकरून हे खराब होणार नाही, वर्षभर टिकलं पाहिजे असं भरून ठेवलं पाहिजे. मित्रांनो हा बघा, हा आहे मागच्या वर्षीचा मसाला. हा एक वर्ष झालेला आहे, तो अजून टिकून तसाच आहे. याच्यात काही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं नाही आहे. फक्त ठेवायचं तर व्यवस्थित पद्धतीनं ठेवायचं. तर कशा प्रकारे ठेवायचं हे मी दाखवतो. हा जो मोठा डब्बा याच्यात मागच्या वर्षी ठेवलं होतं, ठीक आहे. तर कसं ठेवायचं हे आपण बघूया. हे साईडला ठेवूया.
हे मी खानापूरला तयार केलेलं तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलेलाच आहे. तर आता कसा तो ठेवायचा हे बघायचं. तर इतका मसाला आहे हा, जवळपास पंधरा किलो असेल एक राऊंड फिगर. तर आता आपल्याला ठेवायचा आहे. तर मीठ आहे, पहिला आपण काय करूया, मीठ याच्या खाली घालूया. मग आता तिखट परत एकदा कुठंही पाण्याचा हात नाही लागला पाहिजे. पाण्याचा हात लागला की तिखट खराब होतं, त्यामुळे एवढी काळजी घेतली पाहिजे की पाण्याचा हात कुठेही लागू नये. तर भरताना थोडा खाट उडतोय, आमच्याकडे खाट म्हणतात, ठीक आहे, ठसका उडतो, त्याच्यामुळे नाकाला, कारण की शिंका येत आहेत, त्याच्यामुळे तोंडाला बांधून घेतलेलं, म्हणजे तोंडाचं शिंका असेल ते उडू नये म्हणून. तर याच्यात तिखट घातलेलं आहे, ते थोडं दाबून घ्यायचं. आता दाबून घेतल्यावर त्याच्यावर परत एक बारीक मिठाची थर घालायचं. अशा प्रकारे मिठाची मिठाचा थर घालायचा. परत त्याच्यात वरती आता तिखट घालायचं. दोन लेअर झाले, आता तिसऱ्या लेअरला परत थोडं मीठ टाकायचं. असं मध्ये मध्ये थोडं थोडं मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्यात काही फंगस बुरशी वगैरे धरणार नाही आणि तिखट जास्त दिवसासाठी टिकतं. ऑलरेडी आम्ही बनवताना पाणी न लागण्याची काळजी घेतलेली आहे. परत व्यवस्थित तेल मिक्स केलंय, त्याच्यामुळे तेल हे प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं. त्याच्याशिवाय ठेवताना सुद्धा त्याला योग्य प्रकारे ठेवायचं. तर मित्रांनो हे भरलेलं आहे, ठीक आहे. तर आता भरल्यानंतर हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि एकदा दाबून हे व्यवस्थित भरलं की मग याच्यावरती व्यवस्थित मिठाचा थर द्यायचा.
असा मिठाचा थर दिल्यानं याला काहीही होत नाही. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता हे दुसऱ्या याच्यात काढून घेऊया. फक्त हे दाखवण्यासाठी याचा पूर्ण व्हिडिओ घेतला. तर अशा प्रकारे मसाला थोडं मीठ वगैरे टाकून व्यवस्थित भरून ठेवला पाहिजे, जेणेकरून तो वर्षभर टिकतो. आणि जेव्हा आपल्याला वापरायचा असतो तेव्हा त्यातला थोडा मसाला एका छोट्या डब्यामध्ये काढायचा, तो महिनाभर वापरायचा. महिन्याभरानंतर परत याच्यातला थोडा काढायचा, वापरायचा. याच्यातनं डायरेक्ट वापरायचा नाही, म्हणजे सारखं सारख्याला हात लागणार नाही आणि हा खराब होणार नाही. पण जेव्हा आपण याच्यातून मसाला काढतो तेव्हा आम्ही काय करतो तर आंघोळ झाल्याशिवाय ह्या मोठ्या डब्याला हात लावत नाही. जेव्हा बायकांची पाळी येते तेव्हा पण याला हात लावत नाही, कारण की त्याच्यामध्ये काही सायंटिफिक कारणं आहेत. हे काय असं अंधश्रद्धा वगैरे काही नाही, त्याच्यामध्ये काही सायंटिफिक कारणं आहेत, ते तुम्ही शोधून काढला तर तुम्हाला नक्कीच समजतील. तर अशा काही गोष्टी आम्ही पाळतो जेणेकरून हा मसाला वर्षभर टिकतो. त्यामुळे भविष्यात तुम्ही कधी असं बनवणार असाल तर अशाच प्रकारे ठेवावा, प्लस तुम्ही त्याच गोष्टी फॉलो कराव्या जेणेकरून हा मसाला वर्षभर व्यवस्थित टिकेल. चला मग हा झालेला आहे. चलो, thank you.